अडकोनेव Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील सक्षम अकॅडमीच्या बक्षीस वितरणच्या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी अ, या ठिकाणी जे परीक्षा झाल्या होत्या त्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी पन्नास विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण होणार आहे. त्यानंतर पाच विद्यार्थ्यांना या ठिकाणी सायकलचं वितरण होणार आहे. त्यानिमित्त या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला होता. या ठिकाणी या कार्यक्रमास उपस्थित अ, सनदी अधिकारी तथा सि- सिने अभिनेते माननीय एकनाथजी मोरे सर आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करू. सर, या ठिकाणी आज जो सक्सेस अकॅडमीचा जो बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आहे याविषयी काय सांगाल?
आज सिडको नांदेड येथे सक्सेस अकॅडमीच्या माध्यमातून अत्यंत गुणवंत विद्यार्थ्याचा गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. सक्सेस अकॅडमीचे सर्वेसर्वा आमचे मित्र गजानन मोरे यांचं मी कौतुक करतो आणि या कार्यक्रमाला माझे परमस्नेही, इथले प्रसिद्ध उद्योजक, समाजसेवक, समाज हितैषी आदरणीय विनोदजी कांचनगिरे यांचीही उपस्थिती लाभलेली आहे. सोन्याला सुगंध आल्यासारखं होतं. जो माणूस समाजामध्ये सतत इतरांसाठी काम करतो, गोरगरिबांसाठी काम करतो आणि समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करतो, हीच तर अपेक्षा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना होती आणि आपल्या सर्व राष्ट्रपुरुषांना होती. आज सक्सेस अकॅडमीच्या माध्यमातून सिडकोमध्ये एवढ्या मोठ्या संख्येने जवळजवळ हजार विद्यार्थी आणि पालक आमच्या समोर इथे उपस्थित आहेत. गुणगौरव करण्यासाठी आज इथे आयोजित केलेल्या सोहळ्यामध्ये काही ठराविक विद्यार्थ्यांना सायकल मिळेल, कोणाला पुस्तकं मिळतील, कोणाला पेन मिळेल, पण सर्च, टॅलेंट सर्च किंवा स्कॉलर सर्चिंग एक्झामिनेशन हा एक मोठा आणि नवीन एक वेगळा कन्सेप्ट आहे. एखाद्या कोचिंग क्लासमध्ये एखाद्या स्कॉलरला शोधून काढणं, केवळ अकॅडमिकमध्ये किंवा केवळ पुस्तकांमध्ये जास्त मार्क मिळून, केवळ गुणांचे आकडे फुगून हा कोणी गुणवंत होऊ शकत नाही. सर्वार्थाने सर्वांगीण विकास ज्या विद्यार्थ्यांचा, मुला मुलींचा होतो तो खरा गुणवंत असतो आणि तो खरा देशात पुढे जाऊन देश त्याच्या हातात सुरक्षित राहतो. आपण म्हणतो भारत माझा देश, सारे भारतीय माझे बांधव आहेत, या देशावर माझे प्रेम आहे, या देशावर प्रेम करायला शिकवणारी ही गुण सक्सेस अकॅडमी आहे. आणि या मुला मुलींना आणि सक्सेस अकॅडमीचे सर्व शिक्षक, सर्व प्राध्यापक यांचंही मी विशेष करून कौतुक करतो, कारण त्यांचा सक्सेस रेट खूप जास्त आहे. त्यामुळं गजाननजी मोरे यांनी अत्यंत उत्कृष्ट प्राध्यापक इथे ठेवलेले आहेत आणि पालक सुद्धा इथले सजग आहेत. म्हणजे आज पालक, विद्यार्थी आणि शिक्षक मेळावा झाला, गुणवंतांचा सत्कार झाला. इथे बसलेला प्रत्येक मुलगा मुलगी माझ्यासाठी गुणवंत आहे. कोणाला बक्षीस मिळालं असेल किंवा कोणाला बक्षीस मिळालं नसेल, पण इथे बसलेल्या प्रत्येक मुला मुलीचं मी अभिनंदन करतो आणि सक्सेस अकॅडमीचं पण पुनश्च अभिनंदन करून सर्वांसाठी मी शुभेच्छा चिंतितो आणि त्यांना आशीर्वाद देतो.
या ठिकाणी आपण सक्सेस अकॅडमी.
च्या या ठिकाणी जो अ, विद्यार्थ्यांचा सत्कार होता, त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करताना सायकली वाटप असतील, त्यानंतर वर्षभर जे पाच विद्यार्थी या ठिकाणी अ, शिक्षण घेणार आहेत फ्री, त्यांचा देखील या ठिकाणी सत्कार झालेला आहे. त्यानिमित्त या ठिकाणी या सक्सेस अकॅडमीचे सर्व सर्व माननीय अ, गादेकर सर आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करतात. सर, काय सांगणार आपण आजच्या कार्यक्रमाविषयी?
आजचा कार्यक्रम म्हणजे गौरव गुणवंताचा हा खूप मोठा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे. या ठिक या कार्यक्रमासाठी आम्ही एक स्कॉलर सर्च नावाची परीक्षा घेतलेली होती आणि त्या परीक्षेमधून जो प्रत्येक वर्गातला जो पहिला विद्यार्थी आहे त्या पहिल्या विद्यार्थ्याला आम्ही सायकल उत्तेजनार्थ बक्षीस म्हणून आम्ही त्या, त्या ठिकाणी जाहीर केलं होतं. आणि त्याचबरोबर प्रत्येक वर्गातील पहिले पाच विद्यार्थी जे आहेत ते विद्यार्थी गुणानुक्रमाने पाच विद्यार्थी त्या विद्यार्थ्यांना वर्षभरासाठी शिक्षण जे क्लासची फीस आहे ती शंभर टक्के क्लासची फीस माफ राहील. आणि त्यानंतर याच प्रत्येक क्लासमधून आम्ही एक ते पन्नास पर्यंत विद्यार्थी निवडलेले आहेत की जे विद्यार्थी पहिले पन्नास गुणानुक्रमाने पात्र आहेत अशा विद्यार्थ्यांना आम्ही सर्वच विषयासाठी वर्षभरासाठी पन्नास टक्के फीसच्या सवलतीमध्ये आम्ही शिकवणी देणार आहोत. आणि याचा उद्देश असा आहे की या ठिकाणी क्लासेस म्हटल्याच्या नंतर सगळ्या पॅरेंट्सना माहीत आहे की सगळीकडे गर्दी असते आणि त्या गर्दीमधला जो विद्यार्थी जो सर्वसाधारण विद्यार्थी आहे तो गोंधळून जाऊ शकतो आणि त्या आणि त्याचबरोबर गोंधळणाऱ्या विद्यार्थ्यांचं करिअर बर्बाद होऊ नये आणि पॅरेंट्सनं सुद्धा याकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण आपला विद्यार्थी कुठं चाललाय आणि किती विद्यार्थ्यांमध्ये बसून आपला विद्यार्थी काय शिकवणी घेतोय याकडे सुद्धा पॅरेंट्सने लक्ष दिलं पाहिजे. आणि आम्ही या परीक्षेचं आयोजन का केलं, कारण सिडको हडकोमध्ये जो पालक वर्ग आहे तो पालक वर्ग सर्वसाधारण आहे आणि तो गरीब मध्यम पातळीचा वर्ग या ठिकाणी राहतो आणि भरमसाठ क्लासेसची फीस वाढल्यामुळे असा जो मध्यमवर्गीय पालक आहे, विद्यार्थी वर्ग आहे तो शिक्षणापासून वंचित राहतोय. आणि त्या गोष्टीची जाणीव ठेवून आम्ही सुद्धा सिडको परिसरामध्ये गेल्या वीस पंचवीस वर्षापासून क्लासेस घेतोय आणि असे विद्यार्थी बाहेर राहून फीस न भरल्यामुळे बाहेर राहून असे विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहत आहेत. मग अशा विद्यार्थ्यासाठी आपण काय केलं पाहिजे की अशा विद्यार्थ्यासाठी आम्ही एक सिडको हडकोमधून परीक्षा घ्यायचं ठरवलं की ज्याचं नाव होतं स्कॉलर सर्च परीक्षा. आणि त्या परीक्षेच्या माध्यमातून आम्ही जे पात्र विद्यार्थी आहेत त्या पात्र पन्नास पन्नास विद्यार्थ्यांची प्रत्येक वर्गातून आम्ही निवड केलेली आहे आणि त्या निवडीमधून ज्या विद्यार्थ्यांचं काय नॉलेज आहे, त्याची ज्ञानाची पातळी किती आहे, त्यांचा प्रत्येक विषयाचा अभ्यास किती आहे, हा अभ्यास आम्ही प्रत्येक विद्यार्थ्याचा अभ्यास या परीक्षेच्या माध्यमातून आम्ही चेक केलेला आहे. या परीक्षेमध्ये इंग्रजी, विज्ञान, गणित आणि सामान्य ज्ञानचे काही प्रश्न होते. अशा सर्वच माध्यम सर्वच दृष्टिकोनातून विद्यार्थी नेमका सिडको हडको मधला आपला विद्यार्थी क्लासमध्ये काय शिकतोय किंवा तो कुठल्या लेवल आहे हे याचं एक लेवल आम्हाला या परीक्षेच्या माध्यमातून विद्यार्थ्याचं कळालेलं आहे. आणि असं जरी असलं, आम्ही पन्नास विद्यार्थी जरी असलं, समजा फीस जरी माफत माफ पन्नास टक्के जरी फीस घेत असलं, काही पॅरेंटची गैरसमज असा होतोय की या ठिकाणी फीस कमी आहे, शिकवणी चांगली नाही. पण पालकांनी याचं सुद्धा भान राखलं पाहिजे की कुठल्या ठिकाणची शिकवणी चांगली आहे. आम्ही मोफत क्लास का दिला किंवा पन्नास टक्के फीसमध्ये का सवलत देतोय, कारण आमच्याकडे सगळे दर्जेदार शिक्षण आहेत, शिक्षक आहेत, प्राध्यापक वृंद आहे आणि त्या आमच्या ज्ञानाचा फायदा त्या गोरगरीब विद्यार्थ्यांना झाला पाहिजे की जे फीस न भरता ते विद्यार्थी शिक्षणापासून वंचित आहे, त्या ज्ञानाचा आपल्या ज्ञानाचा फायदा त्या विद्यार्थ्यांना झाला पाहिजे आणि अशा विद्यार्थ्याची कसोटी लागली पाहिजे. या उद्देशानं आम्ही गेल्या महिन्याभरापासून या ठिकाणी आम्ही परीक्षेची तयारी केलेली आहे. आणि या परीक्षेला सुद्धा विद्यार्थी वर्ग असेल किंवा पालक वर्ग असेल, या पालक वर्गाने अतिशय उदंड प्रतिसाद दिला. अक्षरशः आम्हाला आम्ही जेवढी कल्पना केली होती त्यापेक्षाही अधिक विद्यार्थी परीक्षेला हजर होते. आणि त्याचबरोबर जेवढा काय बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होता, जी संख्या आम्ही ग्राह्य धरली होती त्यापेक्षाही अधिक उदंड प्रतिसाद या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्हाला लाभलेला आहे. आणि नक्कीच आम्ही हे हे पण सिद्ध करू, आमची फीस जरी कमी असली, आम्ही पन्नास टक्के जरी सवलतीमध्ये विद्यार्थ्यांना शिकवत जरी असलं तरी सिडको हडको पेक्षा इतर क्लासेसपेक्षा आम्ही नक्कीच विद्यार्थ्यांना एक वेगळ्या प्रकारचं अधिक स्वरूपात ज्ञान देऊन आम्ही विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही वर्षभर या ठिकाणी बांधील आहोत. आणि तोच परीक्षेचा उद्देश होता, ती परीक्षा. आणि आज जो गौरव गुणवंताचा हा बक्षीस वितरण समारंभ कार्यक्रम आहे, तो कार्यक्रम अतिशय आनंद उत्सवामध्ये पार पडला. या गोष्टीचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि पालकांनी विद्यार्थ्यांनी आमच्यावर जो टाकलेला जो विश्वास आहे त्या विश्वासास आम्ही कशा पद्धतीनं पात्र ठराल यासाठी आम्हाला वर्षभर विद्यार्थ्याकडून कसून अभ्यास करून घ्यायचा आहे आणि त्या पद्धतीनं सर्वच विषयाची तयारी करून घ्यायची.
या ठिकाणी आपण प्राध्यापक गादेकर सर यांच्या सक्सेस अकॅडमीचे जो या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा होता तो या ठिकाणी आपण आयोजित केला होता आणि त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करत. सर, या ठिकाणी वर्षभर जर एखाद्या विद्यार्थ्याला वाटलं आपल्याकडे ऍडमिशन घ्यावं, या आपल्या जे अगोदर आहेत विद्यार्थी त्याच्यापेक्षा नवीन विद्यार्थ्याला वाटलं, जे की आता हे जे पाहत आहेत शहर सिडको हडकोच नाही तर वाडी तांड्यातील गाव शहरातील जे विद्यार्थी आहेत ते देखील पाहत आहेत, त्यांना असं वाटलं की आपण देखील नांदेड येथे सिडकोला येऊन ऍडमिशन घ्यावं, तर त्यांना काय सांगता विद्यार्थ्यांना,
काय हरकत नाही. अशा विद्यार्थ्यांना जर समजा खरोखरच त्यांची आर्थिक परिस्थिती जर अतिशय खालावलेली असेल आणि गरिबीची असेल, असं जरी असलं तरी आम्ही अशा विद्यार्थ्यांना जे परीक्षेपासून वंचित आहेत की जे परीक्षा देऊ शकले नाहीत पण त्यांना या पन्नास टक्के फीच्या सवलतीची गरज आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी आम्ही लेखी परीक्षा असेल, तोंडी परीक्षा असेल, अजून परत एकदा त्यांची वैयक्तिक परीक्षा घेऊन आम्ही त्यांना या सवलतीमध्ये उतरण्याचा प्रयत्न करूया.
जेणेकरून कोण्याही विद्यार्थ्यावर अन्याय होणार नाही.
होणार नाही.
तर यासाठी तुमचा ऍड्रेस सांगा आणि वेळ सांगा, कधी येऊन तुम्हाला भेटू शकतात.
आता आम्ही सकाळी आमचा क्लास सकाळी सात पासून चालू होते, संध्याकाळी आठ वाजेपर्यंत.
आमचं सक्सेस अकॅडमी आहे. ही जी अकॅडमी आहे याच्यामध्ये आम्ही चौघे जण आहोत. मी प्राध्यापक यशवंत गादेकर सर आहेत, मोरे सर आहेत, प्राध्यापक संतोष गुट्टे सर आहेत, प्राध्यापक जाधव सर आहेत. ह्या चौघापैकी कुणाला जरी संपर्क साधला तरी चालेल, कारण हे सगळे शिक्षक आमचे विषयातले तज्ज्ञ प्राध्यापक व्यक्तिमत्व आहेत आणि शिवमंदिराच्या बाजूलाच आमची सक्सेस अकॅडमी आहे. त्या ठिकाणी यावं आणि त्यांनी संपर्क करावा.
सिडको परिसरातील जे शिव मंदिर आहे त्यांच्या बाजूला ही सक्सेस अकॅडमी आहे. आपण केव्हाही येऊन या ठिकाणी प्राध्यापक गादेकर सर असतील किंवा इतर सर असतील त्यांना आपण संपर्क साधू शकता. सर, माझा पुढचा प्रश्न असा होता की या ठिकाणी आपल्याकडे कितवीपासून ते कितवीपर्यंत विद्यार्थी आपल्याकडे येऊ शकतात?
आपल्याकडे क्लास आहे पहिलीपासून आहे, मग तो इंग्लिश मीडियम असेल, सी बी एस ई असेल, मराठी मीडियम असेल किंवा सेमी असेल, कुठल्याही मीडियमचा विद्यार्थी पहिलीपासून दहावीपर्यंतचा क्लासला आपला कोणताही विद्यार्थी आमच्या क्लासला प्रवेश घेऊ शकतो.
काय बोलायचे सर? या ठिकाणी सीएम न्यूज साठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.